आज ना लईच मूड आलाय. जे पोरं लई मागं लागले बाई हे गंगाराम. हॅलो.
हॅलो.
अरे गंगाराम, कुठे आहे तू?
मी घरी आहे.
घरी?
हा.
घरी काय करतो?
काय नाही.
ऐक ना, मी काय म्हणत होते तुला.
काय?
अरे लय मूड आला होता आज.
मूड आलाय?
हा.
हा का? कुठं आहे मग आता?
मी ना मळ्यात चालले.
मळ्यात चाललाय का?
हा.
बर बर, मग मी येतो मळ्यातच.
पण मग पैसे बिशे घेऊन ये भाऊ.
बर बर.
आणि कोणाला सांगू नको, एक तर तो आणि मा वयाचा लय फरक आहे बरं का.
नाही नाही, गपचूप येतो मी.
हा, एक तर मी हाय तो आईवानी आणि तू हाय माय पोरावानी.
हा. हा हा.
हा.
नाही, कोणालाच काय बोलत नाही.
2000 रुपये घेऊन ये.
बस 2000?
हा.
बरं बरं, चालतंय.
बाद झाले, जाऊ दे. 2150 रुपये हप्ता आहे 2 तारखेचा.
हा.
त्या बचत गटाचा.
बरं बरं.
स्वातंत्र्याचा. हा. मग तेवढा भरायचा.
आलो आलो. चालतंय.
चाल, झालं बाई काम. चल बाई, मरू दे, काय होतं त्याला. सापडला तर बरं होईल बाई.
गजराबाईनं बोलवलंय नेमकं मळ्यामध्ये आत्ता. गजराबाई काय दिसेना झाली इकडं. हां, हे कुठून आली?
काय गंगाराम, अख्खं वावर मी दुंडाळलं, इकडे तिकडे हिंडू राहिले बाबा, तो तपास नाही.
हां, मग आलो ना मला पण आता चोरून यायला लागलं इकडून.
का बरं?
मग तिकडून यायचं म्हणल्यावर आता सगळ्या गावात फिरायला लागतं.
असू दे, यावर काय यायचं कोणला.
हा, भ्यायचं नाही. भ्यायला फक्त मी काय गावात कोणाच्या बापाला भेट नाही.
का रे?
पण हा.
गंगाराम, याच्या अगोदर कुठं कार्यक्रम करेल?
हा. का याच्या अगोदर केलं होतं बरं का. गावात आपले दोन तीन झाले.
हा ना?
हा.
पण बुवा माझ्यासारख्या बाया नसतील.
नाही नाही, पोरींवरच लपडं होतं चांगले.
हाय ना?
मग.
आता काय माझ्याजवळ तर काही टेन्शन नाही, तुला मी सारे सांगून शिकून घेईन.
हां.
हा, पैशाचं काय?
पैसे देतो की लगेच फोन पेला मारून देतो.
मार ना.
किती मारायचे? 2200?
हा, मग 2150च हप्ता आहे, मग 2500 मार ना राऊंड फिगर.
मग चालते, 2500 मारू का? आले का?
आले ना.
आले ना?
पण जाऊ दे गंगाराम, तू काही म्हण, मला ना पहिल्यापासून तू आवडतं बरं का.
हां.
आता तुला माहिती, मा पोर बी तोच वयाचं आहे.
हां.
हा, पण मग आता सगळ्या अख्ख्या गावातच चर्चा आहे, तू लई चालू आहे, लई चालू आहे, लई चालू आहे, आणि त्याच्यात तुझ्यावाला जमाना बी.
मग मी म्हणलं हा ना, म्हणलं मग जाऊ दे मरू दे, जमलं असतं तोवाले बी, पण तोवाले कुणी पाहणारच नाही ना रे.
ते तर मोठा लफडा झाला ना. नाही, ते म्हातारा आहे ते पण म्हातारा डोक्यावर पडलेलं म्हातारा.
डोक्यावर पडलेलं.
म्हाताऱ्याला बघ म्हणलं ना ते म्हातारा काय लक्षात येत नाही.
काय नाही बाबा, ते उगत जात ज्या पोरीच्या पोरीला पाहिलं जातं तिच्याच बापाला दारू प्यायला घेऊन बसत.
ते दारूशिवाय सुधरत नाही म्हाताऱ्याला.
हा ना.
शेतातला माल काय इकला, पैसा आला की 4 दिवस गावातले सगळे मित्रमंडळी घेतात, दारूच पित बस.
हा हा, तो बापच देणार नाही, तू काही म्हण.
आता काय करायचं?
मग काय, पण तुला जर आई जर असती ना तुला तर मग जमलं असतं.
बापच असला नशिबात पडलाय. हा, म्हातारी गेली ना लवकरच घरी, त्याच्यामुळे सगळा गोंधळ झाला.
हा, मग काय,
हे म्हातारा गेला असता परवडला असता त्या म्हातारीच्या जागेवर.
बरोबर आहे.
हा, म्हातारी नाही नाही, आणि दिवस सुद्धा जात नाही दारू प्यायल्याशिवाय.
ते काहीच उपयोगाचं नाही तुला सांगते. हम्म. नाही नाही बाई, साऱ्या गल्लीला लेजिम खेळत चालत ते, त्याची लाळ कुणीकडं तर तोंड कुणीकडं. एकदा ते बाय शेंबुडी इडव येईल.
आता पण सकाळी गेलंय. हा का? लय वेळा सांगितलं दारू पिऊ नको, दारू पिऊ नको, ऐक ना.
बाई वकारे आल्या होत्या मला.
हाय.
मग बरं मी काय म्हणते, मग कार्यक्रम आज करायचा आहे का उद्या करायचा आहे?
हा, नाही जाऊ ना, कार्यक्रम करून घेऊ आज.
बचत गटाचा साहेब येणार होता घरी, म्हणले मग कार्यक्रम राहून दिला असता का करायचा आहे ना?
हा का? नाही करू, मला पण मूड आलाय आज.
तू तर नुसतं फणाफणाच करतं बाबा बाया पाहिल्यावर.
मग मग त्याच्याशिवाय काय आहे का जीवनात?
सांग बरं, आता तोयाच वर्गात मावाला पोर होतं, त्याला दोन पोरं, एक पोरगा आणि एक पोरगी, आणि तुला काच तपास नाही बाबा अजून.
मग ते म्हातारा देणार नाही तर काय आहे तपास व्हायचं?
बरं काय उगाच पैसे द्यायचे आणि निष्कारण डिल्ल व्हायचं निघून जायचं, त्याचा काही उपयोग नाही ना रे.
काय करायचं तरी काय आता, पर्यायच नाही ना आता.
हा ना. हम्म.
म्हातारं म्हणजे काय, म्हाताऱ्याला म्हणलं की म्हातारा हा आलो, ठीक आहे लगेच आलो आणि जाऊ, की गेलं ते देशीच्या अड्ड्यावर.
हम्म. हा, मग काय,
असा म्हातारा आहे.
किती टाइम चालतो रे गंगाराम तू?
हा, मी कमीत कमी अर्धा तास चालतो.
तू काय बोलतो?
हा मग कमीत कमी.
बरं माठा आहे का लईच बारीक?
मग नाही नाही, चांगला आहे, बघितल्याशिवाय कळेल का?
हा ना. मग तो आवाला का सगळं ते बळ त्याच्यावरच गेलं का काय काय ना?
मग हा, सगळी ताकद असते ताई,
आहे ना, आहे का या असं आहे?
याच्यापेक्षा मजबूत आहे याच्यापेक्षा.
हं, तोंड या असं आहे का बाबू?
मग असंच आहे. मग चला जाऊन बघूया.
चाल मग काय,
हा
चल बाबा, आता काय तुला बी 2500 वसूल करायचे.
मग
चाल मग काय.
पैसे वसूल केलंच पाहिजे ना.
हा मग करू वसूल बाबा, चाल.
मी मला तर बरंच नाही वाटू राहिलं तुला खरं सांगते.
का बरं?
पण आता हे काय उगाच बचत गटामुळं, या बचत गटापायी चांगल्या चांगल्या बायांचा संसार बुडाला तुला सांगते.
काहीतरी
बाया पार लफडे करी सुटल्या.
पण बरं आहे ना, बचत गटामुळे आमच्यासारख्यांचा फायदा होतोय ना.
हा हे महत्वाचं आहे बाबा, हे एक नंबर बोलला तू.
हा मग हे एक नंबर.
मला हे लय पटलं. बरे नाही या इडच आहे का नाही?
हा इथंच.
हा बरे मग काय मरू दे तिकडं, कुठंतरी कार्यक्रम करायचाच आहे.
हा इकडं कोण येत आहे तवा करायचंच आहे.
हाय ना गंगाराम?
हम्म. हा त्याच्यापेक्षा मजबूत आहे, दाखवू का?
हा ना.
हा हे बघा मग.
हम्म. त्याच्या पण ऐक नाही, मरू दे जाऊ दे गंगाराम.
मग नाही ते हळू बोल. मग काय
मला तुला आवडतो पण पहिल्यापासून मग आवडतो.
पहिल्यापासून. हा मग पहिलं सांगायचं.
बरं आहे ना म्हातारे सांभाळण्यापेक्षा.
हा मग.
हा हे बाय हे कोण
अरे बरे हा इकडं कुणी का हा
बाई हे बी एवढं इकडं कुठं
हा आलो होता इकडं जरा.
इकडं कुणी का? काय
आलो तसंच.
या बाईनं बोलावलं होतं का?
नाही हे रस्त्यात भेटले.
मग रस्त्यात भेटले ना, एवढ्या अडचणीत कशी काय आले?
ते माडवाळ्यात कचरं गेलं होतं, मी सरपण पाडीत होते ना,
कचरा गेल ते लाकडं गोळा करायला आले.
हं म्हणून तू काढायला बोलावला का?
सरपण पाडीत होते.
हा मग डोळ्यातला कचरा काढला.
अरे हिला येत धंदे का काय कोणाला माहिती.
ए बाबा कोणला बोलत सुटलाय काय?
हा तुला बोलवतो न कोणाला? अरे मावाला पोरे आहे तो.
मग मी काय करू?
हा तो कुशाल फसवला ना आणला इकडे आयरानात.
कोणा फसावलाय?
तो कंच्या गतडीने म्हणजे तो समक्ष आणलाय माझ्या एकटा.
कोणच्या गदडीना? मग अहो काय बोला ते तुम्ही?
काय बोला ते म्हणजे म्हणजे काय मी म्हातारपणी बाव चढलो का काय?
हा
होय
समक्ष आणला तो आधी एकटा म्हणजे.
नाही नाही तो संग आला का नाही?
ए बाबा मी सरपण पाडायला आले तर माडवाळ्यात कचरं गेलं.
आणि तू न्यायची कशी काय गाठ झाली सरपण पाडता पाडता?
आता मला काय माहित तो इकडं काल आला.
मी निघालो होतो आपल्या टमाट्याच्या मळ्यात.
हा तांबाट्याच्या माळ्यात ही कुठे भेटली तुला?
आता रस्त्यानं नाही, हे रस्ता नाही का आपला मधला?
हा त्या रस्त्यात तुला भेटली.
हा मग
मग आता हे सरपण तोडू राहिलं.
आवाज दिला, डोळ्यात कचरा गेलाय म्हणून मग गेलो जवळ.
हा म्हणून तू काढायला आला बुवा.
हा मग मग माणसाने मदत नको का करायला माणसाची?
हं आता कचरा काढला का? करायला पाहिजे, सहकार्य हे करायलाच पाहिजे, बरोबर आहे. बाईनं बोलावलं, तिच्या डोळ्यात कचरा गेलं म्हणून तू आला, बरोबर.
हा
पण
दादा तुझ्या मनात कसं काय नुसतं पापच येत.
अरे पाप नाही, आता तो अजून लग्न तू व्हायला नाही तो एवढी मोठी बाई तो पाहिली कशी काय? तुम्ही पाणी भरायला आलो होतं ना?
हा
हा मग पाणी भरायचं सोडून इकडे कचरा काढाय कसं काय आला?
दादा पाणी भरायला चाललो होतो ना, बारा देत होतो ना, मी चाललो होतो.
आणि मग अरे चालला होता पण तिच्या काय आला कस काय तू?
गंगाराम तो म्हातारा काय डोक्यावर पडलं होतं का रे?
हा हा
काय यांनी सकाळी उतारा घेईल वाचा का नव्हता?
आला कसं काय म्हणजे?
नाही नाही तू वाटाण चालला का नाही?
हा
वाटाण चालल्यानंतर तुला येणं बोलावलं असं,
ते डोळ्यात कचरा गेला, आई आई करायला लागले, म्हणलं कोण आहे काय करतंय बघ बघावं जाऊन, म्हणून मी आलो इथं.
पण तुम्ही काहीतरी कार्यक्रम केला असेल बुवा.
दादा तुझ्या मनात एवढं पाप येत असेल ना तर लग्न करून द्या ना.
हा हा अरे लग्न करू
तो डोक्यात फरक पडला का ए बाबा?
कधी मेल्यावर लग्न करतो का?
नाही नाही करणार आहे मी.
कधी?
तू पाहिला घरी झाल पण.
तो डोक्यात फरक पडला काय? त्याच्या वयाची मायवाला पोर आहे त्या माय पोर मला नातवंड आहे, एकाच एकाच वर्गात होते.
अरे तुला जे आलाय, अरे त्याला जे आलाय तुला काही टाइम नाही लागणार.
ज्याला लय तू तो आलं पोर आहे.
ए भो गंगाराम, आज तुला बोलावलं मी, मला माफ कर बाबा, जाय तो बापाला घेऊन वय.
हा? हा. तू तू पहिलं जा जा बरं घरी.
हा, तू घरीच ये, मग सांगतो मी.
हा. हा, सांग चाल.
बाई, असं जर गंगारामच्या जागेवर मी असते ना, तर तो बरगाड्या मोडल्या असते मी.
हा? हा. अरे पण तुम्ही काहीतरी केलंय हे हे महापाशी.
तो डोक्यात काही फरक पडला का?
लाबाड्या करू नको तू.
म्हणजे?
लाबाड्या करू नको. मी पाहिले.
बावळाट वानाच्या.
मी पाहिले मावाला पोऱ्या पाहिलं, एवढा एवढा इट्टी एवढा न मारा आलाय इकडं.
मग मी त्याला का काय कार्यक्रम करायचे धडे शिकवित होते का?
काय करीत होती मला काय सांगता येईल?
हं? मी का क्लास घेते काय त्याच्या वयाचं मा पोरे?
अरे क्लास नव्हती घेत, पण मी आता हे सगळं युट्यूबला टाकून देईन.
काय?
हे तो आले फोटो काढून.
आणि तो कवा काढले फोटो?
मी लगेच काढले ना.
मग काढ बरं आता.
नाही नाही, काढले मी.
हं?
काढले मी फोटो.
बाव चालला का काय चाकला? डोक्यात आहे का नाही तू?
वाक्यात आहे ना. मी सगळे वायबर करून देईन.
हा हा, कर.
तुम्ही असा कार्यक्रम केला.
हा, केला, हा केला केला.
हा?
जर माझ्या पोराला जर कळालं ना, तर तो वाल्या जर नाही बारगाड्या तो तोडीन, तर त्याला म्हणत्या ती.
हा हा हा.
हा.
अरे तोडते, पण माझ समक्ष केलाय तुम्ही.
म्हणजे?
खोटं का बोलत ती?
काय तो काय आम्हाला उठावलं का काय?
उठावलं नाही, मी तो आला कचरा काढता काढता आलो का नाही?
हा मग.
हा, तो तो असा होता.
हा.
कचरा असं काढत असते का?
ए, नको डोकं लावू वय.
हा, नको डोकं लावू.
येड्या बोकाच्या.
मग करतो तो आलं काय साऱ्या जगात देतो पाठवून.
म्हणजे?
का रे तो त्या पोराला काय केलं रे?
म्हणजे?
पोरं अशी नादी घालाय ती. बारीक बारीक.
मी कुठं नादी लावले? तुमच्या डोक्यात फरक पडलाय का?
मग नादी नाही लावले, मग काय केलं तू?
मग?
काय केलं रे?
काही तुम्ही काय मला काय उठवलं का काय त्याच्यावरून?
अरे उठावलं नाही, पण तो का आला होता का नाही?
आला होता म्हणजे माझ्या डोळ्यात कचरा गेलं होतं म्हणून तो डोळ्यातला कचरा काढीत होता.
आणि मग कचरा असं काढत असतं का असं पुढून?
हे भाव चढले हे म्हातार.
हा, पाऊस चाललं म्हणजे.
हा, तू उतरेल नाही वय, उतारा घेऊन ये वय.
अरे उतरेल नाही, मी मला चांगलं माहिती आहे.
बरं मग आता तो म्हणणं काय मला ते सांग बरं.
अरे म्हणणं काय आहे तर फक्त आपलं ते करून देईन, नाही तर मी सगळ्या जगात सांगून देईन.
म्हणजे काय करून दे?
आपलं काम करून देईन, काय दुसरं काय करून देईन?
कोणाच तो आलं?
हा मग.
तुला उभं तरी राहता येतंय का?
तुला काय घेणे?
परवाच्या दिवशी माझ्या दारा पुढं मुतायला उभा राहिलं तर अख्खा तोयवाला एक चड्डीचं पाख वल्ल झालं, एवढा तू पियेल होता.
अरे त्या टायमाला मी पेल होतो जास्त, आता थोडी पेले.
हा हा.
मला करंट जास्त आहे.
बरं मग.
तू एवढं कर, म्हणजे मी कोणाला सांगणारही नाही आणि काहीच नाही. झाकली मोठं आपली लाखाची अशी होईल.
ये तर माझ्या जीवाला जटे झाले बाय आता.
जटे नाही आता तो जर महापोऱ्यानं बोलवत मी काल ऐकायला आलो. हं? मी पाहिलं म्हणून मी आलो ना.
आता मला काय पैसे बा पोऱ्याने दिले, बापाला कार्यक्रम करून देते.
चाल.
चाल बाबा, मग काय आता पर्याय नाही.
मग पर्याय दुसरं काय, पोऱ्याचं बागून बा.
हे तोंड नको करू, चाल.
चाल माझी.
तोंड करी सुटलाय.
तोंड करी सुटला म्हणजे मी फुकट आलतो का?
हा.
ए बाबा, पार हाताला गट्टे पडले तरी तुला रेंज येईना येड्या बोकाच्या. वय तिकडे.
अरे थांब ना.
वय तिकडे.
थोडा थांब ते थांब, मी आताच आलोय.
पार मा हाताला कळ लागली ना.
अरे कळ लागू दे.
सारे मीच करून घेते, त्याला रेंजच नाही.
पण मी आशा ना आलो का नाही?
तिकडे वय तू या अशा तिकडे जाऊ दे.
हा? अशा तिकडे जाऊ दे.
हा.
अरे काहीतरी ऐक.
बावनाट वानाच.
अरे बाबा.
अरे तुला रेंज नाही तर तू काला बाया, तुला काला बाया लागत तो सारं मला बॉस काढून तुले.
अरे बोच काढू दे, पण मला रेंज आलती म्हणून तो आलो ना.
म्हणजे?
मला पोरे आला म्हणून मी
सारं बोच काढून तुले, हे सारे लाल केले हात पाय मायवाले.
अरे लाल होऊन दे रे.
म्हणजे?
थोडा टाइम होऊन दे ना, 5
तिकडं तो जाळ कर, तुला रेंजच येईना. होय तिकडे.
रेंज येईना का मी फुकट आलो हा अरे थांब.
सरक बाजूला. ऐक.
वलप्या बुवा नाही म्हणे काय. यायला.